तुम्ही कधी विचार केलाय का की एखादं घर वर्षानुवर्ष बंद पडलं तर त्यात काय काय घडू शकतं? शहराच्या गर्दीत उंच इमारतींमध्ये लपलेली अशी अनेक घरे असतात जिथे धूळ साचते, जाळे विणले जातात आणि कधी कधी काही अघटित घडते. छत्रपती संभाजीनगर सारख्या शहरातही असे बंद पडलेले फ्लॅट्स आणि घरं आहेत जिथे मालक दूर गेलेले असतात आणि त्यांच्या अनुपस्थितीत काही चोरटे डोळे फिरवत असतात. आजकालच्या जगात प्रॉपर्टी ही मोठी गोष्ट आहे. लोक स्वप्न बघतात, मेहनत करतात आणि एखादं छोटंसं घर विकत घेतात. पण जेव्हा ते घर मालकाशिवाय एकटं पडतं तेव्हा काही लोकांना संधी दिसते. आज मी तुम्हाला अशीच एक घटना सांगणार आहे जी ऐकून तुम्हाला धक्का बसेल. ही कथा आहे एका बंद फ्लॅटची, जिथे 3 वर्षांपासून कुणीही आलं नव्हतं आणि अचानक एक व्यक्ती येऊन म्हणतो, हा फ्लॅट मी विकत घेतलाय आणि पेढे वाटू लागतो. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. छत्रपती संभाजीनगरमध्ये उस्मानपुरा भागात असलेल्या क्वीन अपार्टमेंटमध्ये ही घटना घडली. सिद्धार्थ रमेश मिश्रा हे मुंबईत राहणारे गृहस्थ. त्यांच्या कुटुंबाचा एक फ्लॅट इथे आहे जो त्यांचे मोठे भाऊ अनिरुद्ध यांनी 2015 मध्ये विकत घेतला होता. पण दुर्दैवानं फ्लॅटची सिटी सर्वे कार्यालयात नोंद केली नव्हती. अनिरुद्ध नोकरीनिमित्त दूर होते आणि सिद्धार्थ मुंबईत स्थायी झाले. मग अनिरुद्ध आजारी पडले आणि 30 ऑक्टोबर 2022 रोजी त्यांचं निधन झालं. निधनानंतर कुटुंबातील कुणीही फ्लॅटकडे फिरकलं नाही. 3 वर्ष फ्लॅट बंद पडला. सगळं साहित्य आत तसंच राहिलं, धूळ साचली आणि सोसायटीतही कुणाला फरक पडला नाही. पण या बंद फ्लॅटवर एका व्यक्तीची नजर पडली. पवन कमलचंद पहाडे हे महाशय काय करतात तर ते सिटी सर्वे कार्यालयातील अधिकाऱ्यांना हाताशी धरतात आणि एक मोठा फसवणुकीचा खेळ खेळतात. पवन पहाडे यांनी बनावट PR card तयार केलं. इतकंच नव्हे तर अनिरुद्ध यांची खोटी सही करून फ्लॅट नावावर करून घेतला. नगर भूमापन कार्यालयातही बनावट कागदपत्रे सादर केली. हे सगळं इतकं सफाईदार केलं की कुणाला शंका आली नाही. आणि मग एक दिवस अचानक ते क्वीन अपार्टमेंटमध्ये येतात. सोसायटीतील लोकांना सांगतात, मी हा फ्लॅट विकत घेतला आणि पेढे वाटू लागतात. पण ही बातमी मिश्रा कुटुंबापर्यंत पोहोचते. सिद्धार्थ आणि त्यांच्या नातेवाईकांना धक्का बसतो. ते तातडीने छत्रपती संभाजीनगरला येतात. फ्लॅट उघडून बघतात तर आत अनिरुद्ध यांचं सगळं सामान तसंच आहे. कपडे, फर्निचर, वैयक्तिक वस्तू काहीही बदललेलं नाही. मग ते सिटी सर्वे कार्यालयात जाऊन चौकशी करतात आणि सगळं उघडकीस येतं. पवन पहाडे यांनी बनावट खरेदी खत तयार करून फ्लॅटची नोंद केली होती. मिश्रा कुटुंबियांना हे सहन होत नाही. ते उस्मानपुरा पोलीस ठाण्यात फिर्याद देतात. पोलिसांनी तपास सुरू केला आणि पवन पहाडे यांना अटक केली. इतकंच नव्हे तर सिटी सर्वे कार्यालयातील ज्या अधिकाऱ्यांनी मदत केली त्यांच्या विरुद्धही गुन्हा दाखल झाला. हे प्रकरण आता न्यायालयात आहे आणि सगळे पुरावे गोळा केले जात आहेत.
ही घटना ऐकून तुम्हाला वाटत असेल की असं कसं होऊ शकतं, पण वास्तव हे आहे की प्रॉपर्टीच्या नोंदी नीट नसतील तर असे फसवणुकीचे प्रकार घडतात. अनिरुद्ध यांनी फ्लॅट विकत घेतला पण नोंद केली नाही, त्यामुळे पवन सारखे लोक संधी शोधतात. छत्रपती संभाजीनगर सारख्या शहरात असे अनेक फ्लॅट्स असतील जिथे मालक दूर आहेत. प्रॉपर्टी खरेदी केली की लगेच सगळ्या नोंदी करा. सिटी सर्वे, नगर भूमापन अशा कार्यालयात कागदपत्रे अपडेट ठेवा, नाहीतर कोणीतरी येऊन तुमचं घर हडप करण्याचा प्रयत्न करेल, सांगता येत नाही. अचानक कुणी पेढे वाटू लागलं तर? पवन पहाडे यांसारखे लोक समाजात असतात जे कमकुवतपणाचा फायदा घेतात, पण कायद्याची नजर त्यांच्यावर असते. मिश्रा कुटुंबाने वेळीच कारवाई केली, त्यामुळे त्यांना न्याय मिळेल. पण किती कुटुंबे अशा फसवणुकीला बळी पडतात आणि शांत बसतात हे विचार करायला हवं. तुम्हाला अशी एखादी घटना माहित आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.